हो रमेशचे बाबा तुम्ही गेलते म्हणते त्या शामराव भाऊ संग पद्याला ढुंढाले? हं?
हो गेलतो ना, वावरातून येत होतो मी तर रस्त्यातच भेटला शामराव भाऊ. विचारायला विचारायला लागला मला, पद्या दिसला काय का रामलाल भाऊ? म्हणलो नाही भावा पद्या तर नाही दिसला, काहून का कुठं गेलं म्हटलं. तर असं आहे ना असं झालं असं ना तसं झालं तसं असं असं त्यानं मला सांगलं. तर मग आता कोणताही माणूस समोरच्याची अडचण ऐकून चुपचाप राहीन असं होऊ शकते काय? हं?
नाही होऊच नाही शकत असं. समोरच्याची अडचण ऐकून तर समोरच्या माणसानं तनतन कुदलं पाहिजे तुमच्या वाणी, जसे तुम्ही गेलते तनतन कुदत कुदत.
पाय गंगा, तू हे असं टोचून बोलणं मला भलं बेकार लागते. काय जे बोलायचं आहे ते तू स्पष्ट बोलत जाय, डायरेक्ट बोलत जाय.
हो तर डायरेक्टच बोलली मी. काय गरज होती तुम्हाला जावाची? चला गेले तर तुम्ही काय म्हटलं म्हणते पद्याले? हं? कसं समजावलं का मी घेऊन देतो आयफोन? तुम्ही घेऊन देता का आयफोन पद्याले? एवढी आहे का तुमच्यामध्ये ऐपत त्याले आयफोन घेऊन देवाची? हं? स्वतःच्या लेकराले नाही घेणं होत, त्याला घेऊन देता का तुम्ही? हा ना तू रेनकोट रेनकोट करत राहिला, घेऊन नाही दिला त्याला रेनकोट, आणि त्या दुसऱ्याच्या पोराले आयफोन घेऊन देता काय? केवढ्याचा होते आयफोन माहित आहे तुम्हाला? आयफोनची किंमत माहित आहे काय होते आयफोन म्हणजे ते तरी माहित आहे का तुम्हाला?
अरे तर इथं अटकली काय गाडी? आता काय फोन कोण घेऊन देते? आता मना लागलं तसं त्याले, पोट्टा ऐकच नाही ना माझ्या भीते येतोच नाही म्हणे मी. आणि ह्या आपला तवरे शामराव भाऊ माराले मारालेच त्याच्यावर चौथारे. मग म्हणून मी तशी ते आयडिया लावलो का चल बाबू मी घेऊन देईन तुला आयफोन.
असं आयडिया लावला तुम्ही. मग ते लहानसं लेकरू आहे का सहा महिन्याचं, चल बाबू चल बाबू चॉकलेट घेऊन देतो, अरे अरे दुकान बंद आहे, असं होईन काय? आणि ते पोरग नाही मग तुमच्या मागं लागन का नाही? तुमची ते मिशी काकड मिशी ते टोपी गिपी पार फेक फाक करून ते पोट्ट, तसंही मोठं हरामी आहे मायच्या वाणी पोट्ट ते.
तुला समजलं नाही गंगा अजून. मी काही त्याले उद्याच घेऊन देतो म्हटलं नाही. मी त्याले म्हटलं तू अकरावीत जाशील, तू अठरा वर्षाचा होशील तेव्हा घेऊन देईन म्हटलं. आता तोपर्यंत माझ्या बिन मी मरतो को वाचतो. हं? मग ते तोपर्यंत पोरगं होऊनच जाते समजदार. मग काय येते ते माझ्याजवळ घेवाले फोन, ते स्वतःच कमावाले लागन ना. हा तेवढी नाही समजत का तुला? आता आहेच केवढूस ते, हा आहेच केवढूस ते छटाक भर. किती वर्ष किती वर्ष लांब आहे त्याले अकरावीत जावाले न अठरा वर्षाचा व्हाले. हा आताची गोष्ट तेव्हापर्यंत लक्षात राहीन का त्याच्या? एवढं तर दिमागात जराशी हे घेत जाय तू का बच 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 बोलायलाच पाहिजे.
न राहिलंच लक्षात तर त्याच्या मग काय करन?
मग आहे शामराव भाऊ, शामराव भाऊ घेऊन देईन म्हणते. मग मी म्हणलो मी बी एक घेऊन देईन, शामराव भाऊ बी घेऊन देईन त्याचा बाप. मग मला काय घेऊन द्यायला लागते? मी त्याला फक्त समजावासाठी बोललो. आता तेवढ्यातच मोठं हे आलं का तुले? काय गेले कोणाची मदत करणं काय पाप आहे काय? हा
नाही पाप नाही आहे, पण असं फालतू आयफोन घेऊन देतो न हेन तेन असं तसं कमाई करायला किती टाइम लागते.
ते कोण घेऊन देते, कोण घेऊन देते? आणि बरं ठीक आहे ते सोडते आता. समजलं ना तुले? आणि बरं आता निंदाले बाया सांगा आता निंदाले पटकन, आता पाणी उघडलं तर तर खातंही टाकायचं आहे, आता खातावर बी आली पराठी आणि निंद निंदाची बी आहे ना, आता फवारा टाकणं परवडणार नाही.
बाया हो सांगून देऊ का? बाया गावातल्या सांगून देऊ का? पाच सहा जणी होऊन जाईल. मग आज निंदून टाकू, आज उद्या परवा खत टाकून देऊ.
हो जाय बरं पटकन ते सांगून बाया, आणि ते निंदून टाकून खात टाकून देऊ. मी खाताचे बोरे आणायला चालला जातो आज उद्या.
बोरे आणजा खताचे, नाही तर बस अजून कोणाला घेऊन यान.
गौरी आई एक मिनिट एक मिनिट ए- एक मिनिट थांबा. हा जमलं. गौरी काय होय व? काय जमलं? काय गेम खेळून राहिली काय? हं? आई गेम नाही होय. मग काय होतं ते लाल हिरवं रेषा रेषा गेम वाणीच तर दिसते. गेम होय का खेळून राहिली? काय जमलं जमलं काय करत होती? हं? काय होय ते? हं काय होय? आई गेम नाही होत हो, ते तुम्हाला नाही समजणार ते. मग आईनं सांगितलं मला असं असं करत जाई म्हणे, तर मी माई माई जसं सांगते तसं तसंच मी करतो. ते तुम्हाला नाही समजणार आई, तुम्हाला तर तुमच्या तर समजण्या पलीकडेच आहे ते. मा समजण्याच्या पलीकडे आहे होय काय ते? काय होय ते सांगतो मला. मापाशी बी फोन आहे ना, मी बी करन मग. मापाशी आयफोन आहे, त्यापाशी तर अँड्रॉइडच आहे आणि मला नाही समजत म्हणतो. अशी कोणतीच गोष्ट नाही जी मला समजणार नाही. सांग मला समजते मला. काय होय कायच होय काय जमलं जमलं काय सांगितलं तू ना? हं? आई त्याला कोणी ट्रेडिंग म्हणत असते, ट्रेडिंग. ते आता काय समजावून सांगू राहू द्या ना, तुम्ही तर ऐकलं बी नसेल ट्रेडिंग म्हणून. नाही बापा मी नाही ऐकली ट्रेडिंग काय असते होती, काही पैसे भेटते का त्यांना? आई राहू द्या ना आता काय, जाऊ द्या ना राहू द्या. माया ते आईनं सांगितलं तसं तसं करतो मी, मला एवढं काही समजत नाही. हो काय तुला नाही समजत मग कायले करतो? पैसे लावतो का त्याच्यामध्ये? पैसे गिसे जाते का पाहिजे बापा? हा पहिले दोन दोन लाखाचं तू नुकसान केली, आता अजून नुकसान नको करजो बापा. कर काही बी कर पण नुकसान नको करजो. जास्त मोबाईल मध्ये मोबाईलचा किडा बनू नको. आता वरी जशी राहिली का नाही बिना मोबाईल ना तशीच राह. हम्म नाही तर बस अजून करून ठेवशील नुकसान. नाही नाही आई आता मला लय समजलं, आता मी नाही करत नुकसान काही नाही, बरोबर व्यवस्थितच करतो मी आता. एक वेळा माणूस एक वेळा लात खाते, डबल थोडी लात खाते, डबल तर भात खाते. मी आता दही भात खाईन आता, पाहिजे बरं तुम्ही, आता थोडी मी लात खाईन. खाल्ली मी एक वेळा लात, आता मी दही भात खाईन. हम्म काय बापा दही भात काय तूप रोटी काय. मी तर चालली बापा वावरात निंदाले. कल्पना जा रही मैं खेत में. हाँ हाँ मामी जाओ, मैं आऊँ क्या? मैं भी आती हूँ ना मामी, घर बैठे बैठे के बोर हो जाती हूँ, मैं भी आती हूँ ना, देखती हूँ मैं कैसे करते हो. क्या बोल रहा क्या बोला था आपने? नींदा नींदन नींदन कर रहा है वावर में आज. नींदन वो क्या होता है, कैसे करते हो वो? मैं आती हूँ ना मामी, चलो ना मैं आती हूँ. नहीं नहीं तू नहीं आ, तू घर पे आराम कर ले. ये है ना गौरी है ना, तो काय को बोर लगता है तुझे? गौरी है, आराध्या है. मामी गौरी दीदी तो मोबाइल देखती रहती दिन भर और आराध्या तो सो जाती है और मुझे नींद भी नहीं आती दिन में, तो क्या करूँ फिर मैं? अच्छा तो तू भी मोबाइल देखना. क्या देखूँ, कितना देखूँ दिन भर मोबाइल मोबाइल भी बोर हो जाती हूँ. तो टीवी है, टीवी देखा कर और क्या. टीवी भी क्या देखूँ, टीवी में भी क्या देखने का, वही वही पिक्चर आती है बार बार, और सीरियल तो रात को लगती है, दिन में वही रात की रिपीट होती है, तो क्या देखने का. इसलिए बोलती हूँ कि सोचती हूँ कि आपके साथ आ जाओ, थोड़ा मन लगेगा, अच्छा लगेगा मुझे. नहीं नहीं तू नहीं आ, तू घर पे रह, अभी इस हालत में तुझे खेत में आना अच्छा नहीं तेरा, तू नहीं आ. गौरी बोलत जाईन तिच्या संग जराशी का मोबाईलातच राहतं काय आता? हम्म हो आई ठीक आहे. बांधलं का तुम्ही टिफिन बांधलं का तुम्ही? हो घेतलं बाई, घेतलं मा टिफिन मी, चालली मी. बरं ठीक आहे.
गीता कोणीच नाही हो गावामध्ये, कुठं गेल्या हो सगळ्या गावातल्या बायका? हा सारायच्या घरी जाऊन पाहिली, एकही नाही घरी. हं? कुठं गेल्या हो? कोणाच्या इकडे होका होता बापा? किती वाजता आला होता बापा तो होक्या देणारा? आणि किती वाजता गेले बापा कामावर? नाही एकही नाही घरी. तू दिसली बापा, तू कशी काय आहे घरी? तू शांताबाईच्या वावरात गेल्या ना हो सगळे जणी निंदाले, माहीतच नाही का तुले? आताच गेल्या, झाले पंधरा मिनिट, साऱ्या जणी गेल्या, सात आठ जणी गेल्या. असं शांताबाईच्या वावरात गेल्या का? तिनं काही सांगितलं बापा? हं? रातच्या नसतं सांगितलं तिनं, मला सांगायला आली होती, पण मी नाही गेली. मला हे शेण काढायचं राहते ना गोठाणातलं, हे काढणं जरुरीच राहते. हे गायचं हे शेण काढायलाच मला किती बारा वाजून जाते, आणि काही गेली असती मग मी, म्हणून मी नाही गेली. आता चार आठ महिने तर मला जावालेच नाही भेटत कामाधंद्याले. हे गोठाणातलं शेण काढायला लागते सगळं मध्ये. सकाळी गोठाणातून गाई सुटून जाते, मग शेण काढत बसा लागते मला, बारा एक वाजून जाते शेण काढायला, म्हणून मला कुठं जायला नाही भेटत आता कामाधंद्याले, म्हणून मी गेली नाही, नाही तर मी जात होती. असं काय तिनं नेले काय हुशारी केली तिनं नाही शांताबाईनं? तिने वाटलं का कोणीतरी सांगून देईन, आपणच सांगून द्यावं पहिले. मस्त हुशारी केली, घेऊनही चालली गेली बायाने. हो तू जाय ना मग तिथं वावरात काम करतच असतील त्या, तर तू सांगून दे. तिथं झालं म्हणजे तू तू सांगून देतो त्या वावरात बोलावून घे. दोन दिवस उशिरा, आता तसंच करावं लागन, आता दोन दिवस उशिरा, तोपर्यंत दोन दिवस करतो आम्ही दोघं नवरा बायको धीरे धीरे. हो धीरे धीरे कासवाची चाल चलत चालत राहा, होऊन जाते, बाया कमी लागन. चालणार नाही तर तू शेण झालं असन काढून तर कुठं? आता आली मी जमतानी इकडे स्वयंपाक पाणी करून, हे गाई सुटाच्याच आहे, स्वयंपाक पाणी करून आली आता. आता काढतो शेण, आता मला बारा वाजून बा बारा, मी नाही येऊ शकत. हम्म, राहू दे, नको येऊ, मी आम्ही दोघ जण चाललो जातो.
मेरे प्यार की उम्र हो इतनी सनम, तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खत्म, मेरे खुशी से है खुशी तेरे गम से गम. अरे आली काय? चांगले का बाया भेटल्या? किती चांगल्या? सात आठ जेवढे भेटले तेवढे सांगून दिले ना.
कुठं कुठं बाया भेटते, नेल्या ना शांताबाईनं, काही सांगितलं न काही नाही तर गेल्या तरी शांताबाईच्या वावरात. मी गेले आता सांगाले तुम्हाला, मला सांगणं होते पण स्वतः नाही करणं होत. जाय ना बाया सांगून देणं, चांगल्यापेक्षा स्वतः सांगून दिले असतं तुम्ही काल असतं काय झालं असतं? नाही दुसऱ्याच्या मदत करायला धावताना पहिले, स्वतःच नाही करत, स्वतःच राहते तसंच.
तर मुले काय म्हणतो तू? शांत वहिनी सांगून देईन म्हणून तुला नाही समजत काय? आज वावर आपलं होय, करा लागते आपल्याला, तर तुला नाही समजत का? नवऱ्याला समजलं पाहिजे का? बायकाला नाही समजलं पाहिजे का?
मी राहतो घरचे कामं करत, हे एकटी सून काहीपर्यंत करन म्हणून तिला करू लागतो. आणि तुम्ही तुम्ही घरीच राहता, तुम्ही काय काम करू लागता काय? घरी राहून बसले राहता त्या खुर्चीवर.
मी काय घरी राहतो काय? मी काल वावरातच होतो, वावरात चाललोच होतो, तो शामराव भाऊ भेटला, मग त्याच्या संग हिंडलो इकडे तिकडे, पोरगं आणलं त्याचं घरी, आणि मग त्याच्या घरूनच मी वावरात चाललो गेलो, आणि मग संध्याकाळी घरी आलो. घरी राहतो का मी?
आता आता काय करावं आता शांताबाईचं आता कधी होते ना कधी नाही. हं?
आता काय करतो आता शांताबाईचं झालं का आपल्या इकडे लावून देऊ, दोन दिवस उशिरा.
काही नाही आता तसे तुम्ही तुम्हाला काम नाही आता सध्या, दोघं दोघं करू आपण. चला जेवढं होईन तेवढं एक दोन तास दोघं दोघं करत राहू आपला, आणि तेवढंच आपल्याला मग तेवढंच एक बाई कमी लागन, जेवढं आपलं आपण निंदू तेवढंच एक बाई कमी लागन.
चल मग घे दोन हिरे, मी तयार आहो, करून टाकू नेंदू, त्याच्यात काय मोठं निंदाले. चल मग करून टाकू आज आपण, जेवढं होईन तेवढं.
हो आणि आता कुठं चालले होते तुम्ही मोठे गाणे म्हणत म्हणत?
अरे मी तो आपला मी वावरातच चाललो होतो, तू दिसली का नाही मला तिथून? तिथूनच दिसली, इथूनच मला दिसली तू, तर म्हणून मी गाणे म्हणायला लागलो, तेरे प्यार की उमर हो इतनी सनम.
हम्म, असं काहीतरी बोलत राहता. मला पाहून तर आजवरी गाणे नाही म्हटले तुम्ही तुम्ही हा आज आ- आताच कसे तुम्हाला म्हातारपणी गाणे सुचून राहिले मला पाहून.
ते गंगा गोष्ट अशी आहे, तू जशी जशी म्हातारी होऊन राहिली तशी तशी सुंदर दिसून राहिली तू, म्हणून ते आपने आपच मा होटावर गाणे येते माय बिंदू मेरे प्यार पाय पाय म्हणत नाही मी तरी होत माय होटच गाणंच म्हणाले होते.
हा जा, इथं कोणी पागल नाही आहे काहीतरी बनवणं. जा वावरात जा, मी येतो डब्बा घेऊन. जेवले?
जेवलो नाही तर का आता तू नुसतं वाढून दिलो होतं, भुलली बी काय? हम्म म्हातारपणाचे निशान भुलली काय?
अरे हो, मॅच तर वाढून दिलं होतं, वाढून दिलं ना तिकडे बाया सांगायला गेली. हा, बरं ठीक आहे, मी अं, आणतो डब्बा घेऊन येतो, दुपारचं जेवाच लागन ना.
जास्त नको आणजो आता माझ्यासाठी, आता मी फक्त दीड पोळी दीड पोळी खाईन तर खाईन.
बरं ठीक आहे.
बापा रे बापा बापा बापा, काय होय हो बापा हे शांताबाई, काय होय हे? हा सारं बोंगून गेलं ना. हा हे पराठी नाही दिसत बापा, हे गवत सारी हरई हरई चाली. हा कसं निंदा हो बापा ते इथं कसं निंदा?
मग पहा ना आता तुम्ही पाण्यानं सुधरू दिलं काय? आता पाणी चालू व्हायच्या पहिलेच मी निंदन सांगितलं होतं. हा निंदनाची धामधूम बी नव्हती तेव्हाच मी सांगितलं होतं. ना आता पाय किती गवत उसळलं हे, तेव्हा केवढालं होतं ना आता पाय केवढाला झालं हे. पंधरा दिवस लगातार पाणी चालू राहिलं ना, डवऱ्याचे फेर जाऊ दिले का ना निंदू दिलं. मग खरंच हो शांत होईल लय झालं हो बापा, काय गवत होय हो बापा. हा ते पराठी नाही उ- उसळणार हो बाबा, ते पराठी जशीच्या तशीच राहील. मग काय होय रे बापा.
हा हे हरई हे हरई कशी निंदा बापा आता? हा शांताबाई दे ना फवारा टाकून, कायले निंदाले बा सांगतो, फवारा दे टाकून, पारी हराई मरते मुळातून.
आता नाही जमत व फवारा, ते पराठी पात्यावर आली ना, आता फराटा फवारा जमते काय? आता हे निंदूनच काढा लागन आपल्याला, कसंही निंदा काही निंदा, पण हे निंदूनच काढा लागन आता. हे गवत जे आहे ना हे बुचू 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 बुचू, ते हे काही फवाऱ्यानं होणार नाही. घ्या मग आता बसा आणा ये आणि बसा, घ्या एक एक पात. आता दोन दोन तर जमणार नाही, तर एक एकच घ्या आता, एक एकच पात करा पहिले पोरं पट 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 पट. हराई हराई उपडाले टाइम लागते. पावसाने कोड मोडली लई आला तवरी, थोडा फार नाही आला लई आला तवरी.
थोडाफार माल झाला दारी बसला सावकारी, कापसाचा भाव वाढून दाबून ठेवला बाई, सरकारचं ग लक्ष नव्हतं भाव वाढला लई, सोयाबीनचा भाव वाढणं आशा होती लय मोठी, गरिबानं कष्ट केले दोन पैशासाठी, शेतकऱ्यानं कष्ट करून केली जीवनाची माती, खाता बियांचा खर्च फिटेना काय नाही राही हाती, शेतकऱ्यांना साथ देईना नाही कोणी पाठी राखा, शेतकऱ्यांना साथ देईना कोणी नाही पाठी राखा, बँकेवाला निरोप पाठवते कर्ज फेडून टाका. <laughs> वा हो शांताबाई, काय गाणं म्हणून राहिली वा. तर काय म्हणू व बापा, दैनात झाली ना सारी शेतकऱ्याची. पाणी येते येते लय येते, नाही येत तर काहीच नाही येत, हाती आलेला मालाले बी किंमत राहत नाही. हम्म काय करावं आता? हा मातीच आहे ना शेतकऱ्याची, मातीतच राबते आणि मातीतच जाते. तसे तर सारेच मातीत जाते व, कोण या पृथ्वी तलावावर राहाले आला? हा शेतकरी म्हणा का बिझनेसमॅन म्हणा का नोकरीवाला म्हणा, सगळ्याले मातीतच जावाचं आहे शेवटी. हो हो विमलाताई, सगळ्याले मातीतच जावाचं आहे, पण शेतकऱ्याचं जीवन कसं आहे, हा जिवंतपणे मातीत असल्यासारखं द्यायला लागते. हम्म खूप खूप कबाड कष्ट करते एका आशेवर. ह्या वर्षी मस्त पीक होईन बा मले, मस्त असा असा माल दिसते, ह्या वर्षी जमलं रे बा आपलं. आणि माल काढायचा टाइम आला का वरचा देते दगा थोडासा, आणि मग त्याच्यातून थोडस वाचलं का मग आपल्या इकडले देते व्यापारी. हम्म झालं आलं कनी मरण शेतकऱ्याले. मग असं शेतकऱ्याचं आहे, हाती येते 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 करून निसटून जाते, येत नाही हाती. वा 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 शांताबाई, भल्ली हुशारी केली तू ना या वेळेनं तर. काही सांगितली बापा बाया रातच्यानं सांगितली काय? हम्म कायची हुशारी बापा, मले माय वावर निंदाचं होतं, मी सांगितलं बाया, तर तुले विचारून सांगू काय मी का बाया सांगू काय व बाया सांगू काय व? रातच्यानच सांगितली मी. तुया झाल्यावर माया होतं ना, पहिलेच बोली केली होती ना का तुया झालं म्हणजे माया वावरात येईन बाया म्हणून, पहिलेच घेऊन आली बाया. हो तर माया झालंच कुठं, त्या दिवशी बाया आणल्या होत्या बापा, झाले आता पंधरा दिवस त्या गोष्टीले बाया आणल्या होत्या, आ, वापस नाही गेले का मग? तेव्हापासून कुठं आल्या बाया? मग हे ते ते हे घरानं पाणी चालूच तर आहे ना. आज भेटला बापा मुक्का, हा तर आज आणली बाया, तर आता आजही नाही आणू काय? आता आणून तर घेतली ना, आता काय ना आजही आणू नाही काय म्हणतो, तर किती दिवसात होईन तू? मले काही सांगता येत नाही बा आता किती दिवसात होईन, चारही दिवस लागू शकते. पाय कसं बोंगला मावावर, पाय सगळी हराईच आहे पुऱ्या वावरामध्ये, लय टाइम लागन मला आता निंदाले, चारही दिवस लागू शकते ना आठही लागू शकते, आणि त्याच्यानंतर खात बी टाकायचं आहे मला. आता तू मला विचारूच नको किती दिवस बाया आहेत, ह्या जेवढ्या बाया बसल्या ना एवढ्या आठ पंधरा दिवस मा इकडेच मायाच म्हणून समज, एवढा टाइम लागन काय? आता तूच पाय बापा, मी का बेफालतू मा वावरात बाया नाही घुमून, हं? बिनकामाचे पैसे नाही देईन मी, जेवढे दिवस लागन तेवढे दिवस लागन, मग झालं का घेऊन जाजो. बरं ठीक आहे, आम्ही करतो तोपर्यंत दोघं नवरा बायको.
हो, तोपर्यंत तू तुझे अर्ध वावर होऊन जाते माय होत वरी. माय वावर पाय तू कसं बोंगलं तर तू असंच बोंगलं का हो, गंगा? अं, हे हराई नाही निघत बा मा वावरात. ते चांगलं भुसू भुसू उखरते ते गवत आहे मा वावरात, बात बात निन्न होते. केना केना म्हणते ना केना, ते गवत जास्त आहे मा वावरात, ते तर बातच उपडणं होते, हातानच निघते ते. अहो ठेव जाव गंगा जरासा केना उपडून, त्याची भाजी मस्त होते हो केन्याची. मी कायले उपडून ठेवू? ये जा तुम्ही घेऊन जा उपडून, जावाच्या वेळेस ये जा आणि घेऊन जा जा भाजीले पाहिजे तर.
अव गंगा तू निंदूनच राहिले ना तुम्ही, आणि थोडंसं वेगळं करून ठेवून देतो जरासा. तर आम्हाला काय आता इथून अं, झालपल्ल्या सुट्टी भेटन, अजून झालपल्ल्या त्या वावरात घुसू का आम्ही? थोडासा कर्जोन जमा, थोडासा मी नेईन म्हणतो.
हो ठेवजो गंगा, मासाठी बी ठेवजो, मी बी घेऊन जाईन म्हणतो करून जराशी भाजी. हो आता तेच काम उरले मापाशी. बरं ठीक आहे, मी एक बोचकं बांधून ठेवून देतो, सगळं घेऊन जातो थोडा थोडा.
हेलो, हम्म बोलो.
हाँ जी कल्पेश जी, मैं बोल रही हूँ कल्पना.
हाँ यार, नंबर है मेरे पास, बोल क्या बात हुई?
कुछ नहीं, आपको याद नहीं आती मेरी? आने की इच्छा नहीं होती? मिलने भी नहीं आते? यही कि यही हूँ तो भी भूल गए क्या?
नहीं नहीं, भूला नहीं, लेकिन मैं मिलने कैसे आऊँ? मामी रहती है, वहीनी रहती है, क्या सोचेंगे कि इसको देखो इसके बिना नहीं चलता, ऐसा नहीं सोचेंगे, इसलिए मैं नहीं आता. नहीं तो इच्छा तो होती है, तू नहीं आ सकती? तू आजा, बहुत दिन रह ली, अब आजा यार, रहना है और.
हाँ मैं उसी के लिए आपको फ़ोन कर रही हूँ कि अब लेने आ जाओ ना, कब आ रहे हो लेने? अब रक्षाबंधन आ रही है तो यहीं की करूँ क्या रक्षाबंधन या फिर अपने घर की?
तू तेरा देख, तू तुझे कहाँ की करनी है, यहाँ की या वहाँ की?
आप बताओ ना मैं कहाँ की करूँ. वैसे मैं आती हूँ, नहीं तो मम्मी जी नहीं बोलती क्या कि लेके आ बहू को ऐसा वैसा कुछ?
नहीं, माँ तो कुछ नहीं बोल रही है.
तो आप आ जाओ, आ जाओ, आप लेने आ जाओ, मैं आती हूँ. अब अब मुझ- मुझे याद आ रही है आपकी अब.
ओहो, याद आ रही? ओहो.
जाओ फिर, ऐसा मजाक उड़ाते हो तो नहीं आऊंगी.
नहीं नहीं नहीं, ठीक है ठीक है, कब आऊँ लेने बोल, तू बोल तब आता हूँ.
कल सुबह आ जाओ. नहीं, कल सुबह ग्यारह बजे आ जाना.
हाँ ठीक है, चल ठीक है, आता हूँ मैं, कल सुबह आता हूँ.
हाँ ठीक है फिर, चलो रखती हूँ.
हाँ रख रख, खाना खाई?
हाँ खा लिया, आपने?
मैंने भी खाया.
क्या नहीं खा? क्यों, बनाया नहीं क्या?
अरे बेरी, खाया बोल रहा हूँ, खाया मैंने खाना.
अच्छा चलो ठीक है फिर, आओ कल सुबह, आ जाती हूँ मैं.
हाँ चल रखो, ठीक है.
लाइए भैया डब्बा, मैं रख देती हूँ.
हाँ भाभी, गौरी कहाँ गई?
दीदी है ना, दीदी बात कर रही है उनकी मम्मी से, तो लाइए डब्बा दीजिए मेरे पास, मैं रख देती हूँ. आले का?
आलो ना, दिसते ना तुले आलो म्हणून, तरी म्हणतं आले का? तर चोवीस घंटे आता मोबाईल घे म्हटलं तुले, मोबाईल मोबाईल वापरायची परमिशन दिली तर चोवीस घंटे आता गोष्टीच करत राहतं का मोबाईलवर? तर मोबाईलच वापरतं काय? भाभी बोल रही की मम्मी से बात कर रही म्हणते. सकाळी बी तू तू उठल्याबरोबर त्या आईसोबत गोष्ट करत होती साडेनऊ वाजता, तर आई संगच गोष्ट करत राहतं का आता दिवसभर?
हा बरं द्या ना टिफिन डब्बा द्या.
घे, पनीर आणलो, पनीरची भाजी बनव.
काही काम गिम करतो का नाही करत का बस भाभीवरच लावतो काम पुरं? हा, तू मोबाईलच पाहतो काय? एवढं काय बोलतो गौरी मोबाईलवर? मोबाईलवर नुसतं आईसोबत बोलत राहतो मोबाईलवर. जास्त क जास्त नको बोलू, कमी कर बोलणं, फोनवर बोलणं कमी कर, घरातल्या कामामध्ये जास्त ध्यान दे.
हो, बोल नका तुम्ही आता. महत्वाचं काम करून राहिली मोबाईल मध्ये, काही फालतू नाही. हा हा ही ही नाही पाहत मी.
काय महत्वाचं काम करून राहिली मोबाईलमध्ये? हं?
ते तुम्हाला समजणार नाही मी कोणतं काम करून राहिली. ते मला बी समजत नाही पुरं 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 मलाही समजायला नाही आलं अजून, शिकून राहिली मी. माझ्या आईले पुरं समजते. माझी आई जसे जसं सांगते तसं तसं मी करतो.
कर, काय करतो तर बनव आता पनीरची भाजी बनव मस्त.
हो.
लाइए दीदी, मैं बनाती हूँ आज सब्जी पनीर की.
नहीं नहीं कल्पना, मैं बनाती हूँ ना, तुम आराम करो, मैं बनाती हूँ.
लाइए भाभी, मैं बहुत अच्छी बनाती हूँ पनीर की सब्जी. मैं बनाऊंगी आज पनीर की सब्जी. मेरे हाथ की पनीर की सब्जी खा के देखना.
सही में भाभी, आप बहुत अच्छी बनाती हो क्या? वैसे गौरी भी बना लेती है ठीक ठाक.
हो काय, असं आहे का? मी ठीकठाक बनवतो, चांगली नाही बनवत काय?
नाही, मस्त बनवतो, चांगली बनवतो. पण आज अ, बनवू दे, आज वहिनीलेच बनवू दे. वहिनीच्या हातची आपण पनीरची भाजी खाऊन पाहू. भाभी, आप ही बनाओ आज पनीर की सब्जी, आपके हाथ की पनीर की सब्जी खा के देखते हैं.
हाँ भैया, मैं ही बनाऊंगी आज पनीर की सब्जी. बहुत अच्छी बनाती हूँ मैं, खा के देखना आप. बार बार मुझे बुला बुला के आप पनीर की सब्जी बनवाओगे.
ओहो, इतनी अच्छी बनाती हो क्या भाभी आप पनीर की सब्जी?
तो देखिए, आप खा के देखना आप, फिर बताना. आपके भैया तो हर दूसरे तीसरे दिन पनीर लाते थे वहाँ पे. हम वहाँ पे जब हम रहते थे वहाँ हर दूसरे तीसरे दिन पनीर की सब्जी बना बना, बस थकते नहीं थे वो, इतनी अच्छी खा खा के.
ठीक है, फिर आज देखते हैं, बनाओ. मग रोटी ज्यादा बनाना जरा, क्योंकि सब्जी अच्छी रहेगी तो रोटी ज्यादा खवाएगी.
कोई बात नहीं, हम रोटी भी ज्यादा बना देंगे. लाइए दीदी, मैं बनाऊंगी आज सब्जी.
ठीक है, लो बनाओ, हम भी खा के देखिए कि तेरे हाथ की सब्जी कैसी बनती है. बना, फिर रोटी सब्जी बना ले, फिर रोटी मैं बना लूंगी.
नहीं दीदी, मैं बना लूंगी, रोटी भी, सब्जी भी, चावल भी.
नहीं नहीं, अकेली नहीं बनाना, हम्म, तो एक बेल के देना, मैं सेकूंगी.
नहीं दीदी, मेरे से बैठना नहीं होता ज्यादा, मैं सेकूंगी, आप बेलना.
ठीक है.